संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे असणाऱ्या इंडियन ओव्हरसीज बँकेचं ATM अज्ञात चोरट्यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास फोडत तसेच ATMमध्ये असणारे CCTV camera व AC तसेच ATM machine जाळून टाकत ATMमध्ये असणारे 4,86,600 रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले असल्याची घटना घडली आहे. सदर घटना ही मंगळवारी सकाळी उघडकीस आल्याने पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनेचा आढावा घेतला आहे. तर घटनास्थळी तपासकामी अहमदनगर येथील श्वान पथक व ठसातज्ञ टीमला पाचारण करण्यात आले होते. आत्तापर्यंत इंडियन ओव्हरसीजचं बँकेचं ATM तीनदा फोडण्यात आले असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सदर ATMची सुरक्षा रामभरोसे असल्याचं बघायला मिळत आहे. यावेळी संगमनेर पोलीस उपविभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाकचौरे, संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Devidas Dhomne, police head constable Amit Mahajan, police Naik Rajendra Pale, police Naik Omkar Shengal यांसह अनेक पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. सदर घटनेचा अधिक तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे करत आहेत.